मी आलो तो ऐतवडे बुद्रुकमध्ये. श्रीनाथ कंस्ट्रक्शनमध्ये सगळं मटेरियल मिळतं सेंटरिंगचं. तर ते पॅटर्न नेण्यासाठी मी आलो होतो पिलरचं. तर ते पॅटर्न भरण्यासाठी सागर आणि आमचे मित्र महादेवचे दाजे आलेले आहेत. हे टोपी घातलेले महादेवचे दाजे आहेत. ते पॅटर्न भरून मी जाणार आहे करंजवड्याला. करंजवड्यात जाऊन ते पॅटर्न उतरणार आहे. तर असं व्यवस्थित असं पॅटर्न गाडीमध्ये भरून घेणार आहे. त्यानंतरनं हे हातात घेतलेले त्यांनी कॅन आहेत, त्यामध्ये नटबोल्ट आहेत. आता दाजी गाडीमध्ये बसायला लागले ते आपण बघू शकतोय. त्यानंतर मालकांना सांगितलं जातो म्हणून आम्ही आता. त्यानंतर मी आलो करंजवड्यामध्ये पॅटर्न उतरण्यासाठी. तर दाजी आता पॅटर्न उतरून घेणार आहेत. हे अशा पद्धतीनं उतरून घ्यायला लागल्यात. असं उतरलं, सागर पण आलेला आहे मदतीला, कारण दोघांशिवाय पॅटर्न उचलत नाहीत. त्यानंतरनं पॅटर्न उतरून झालेले आहेत आणि सागर आता सावलीला बसायला चाललेला आहे.